हाय हॅलो, मी प्रतिभा आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या Pratibha's Daily Lifeमध्ये. तर नेहमीच मी तुमच्यासाठी काही ना काही स्पेशल रेसिपी घेऊन येत असते, जी की मी स्वतः ट्राय करते आणि जी मला आवडते, छान होते, तेच मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि तुम्ही खरंच माझ्या रेसिपीजला छान असं सपोर्ट करताय, त्यामुळेच मी हे कंटिन्यू करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भरली कारली, एकदम छान बनवणार आहोत आणि जी की मुलंसुद्धा, लहान मुलंसुद्धा आवडीनं खातील अशी ही कारल्याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जे की तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि बघा नक्कीच तुमची लहान मुलंसुद्धा ही कारल्याची भाजी नक्कीच आवडीनं खातील. चला तर मग रेसिपी स्टार्ट करूया. तर इथे मी 2 कारली घेतलेली आहेत, ती छान अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, कारण की आपण बाजारातून सगळं काही घेऊन येतो भाजी वगैरे, तर ते सगळं धुवूनच घेतलं पाहिजे, कारण की ते नाही का चांगलं नसतं, एवढे दिवस बाहेर वगैरे राहिलेलं असतं आणि कोण कसं ते कसा पण भाजीपाला वगैरे घेऊन येतात. त्यामुळे नेहमी जे काही आपण आणू, भाजी असेल, फळं असतील, ते सगळं व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं बघा आपल्याला भाजी वगैरे बनवण्याच्या अगोदर, खाण्याच्या अगोदर. तर इथे स्वच्छ कारली धुवून घेतली मी 2 आणि अशा प्रकारे आपल्याला ही कारली कट करून घ्यायची आहेत. आणि त्यामध्ये जे मोठ्या बिया वगैरे असतात ना, त्या याच्यामधून अशा रिमूव्ह करून टाकायच्या आहेत, कारण की त्या बिया म्हणजे नाही का छान लागत नाहीत खायला बघा, त्यामुळे त्या रिमूव्ह करायच्या आहेत आणि फक्त कारली अशी कट करून घ्यायची आपल्याला. त्यानंतर ना गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची, त्यामध्ये 1 ग्लास पाणी ॲड करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 2 चम्मच मीठ टाकायचं आहे. तर मीठ टाकल्याने ना कारल्यामधील कडूपणा आहे तो जो काही कडूपणा आहे तो कमी होतो आणि कारलं असं काही कडू लागत नाही, कारलं खाल्ल्यासारखं पण वाटत नाही, खूप छान होतं. त्यामुळे ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा. यामध्ये 1-2 चम्मच मीठ टाकायचे, नंतर ना त्यामध्ये कारली टाकून द्यायची शिजण्यासाठी आणि एक झाकण ठेवून जस्ट फक्त अर्धवटच कारली शिजवून घ्यायची आहेत आपल्याला, पूर्ण नाही घ्यायची शिजवून. तर मी ते कारली शिजण्यासाठी ठेवून दिली आणि त्यानंतर ना मसाला तयार करण्यासाठी घेऊया आपण. तर इथे मी मसाल्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि धना पावडर घ्यायची. जर तुमच्याकडे धने वगैरे असतील तर धने तुम्ही भाजून एक असे नाही का तेलामध्ये थोडेसे भाजून घ्यायचे, रोस्ट करून घ्यायचे आणि त्याची पावडर बनवून पण घेऊ शकता. तर इथे मी डायरेक्टली धना पावडर घेतलेली आहे, हळद, घरचा मसाला जो आपण रेग्युलर यूज करतो तो, आणि त्यामध्ये काळा मसाला, हळद, मीठ, अजून परत नंतर मी खोबरं, लसूण आणि कोथिंबीर याचीसुद्धा पेस्ट बनवलेली आहे, तीसुद्धा याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि थोडंसं पाणी ॲड करून ते सगळं छान असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाच मसाला आहे ना आपण कारल्याच्या भाजीमध्ये वापरणार आहोत आणि खरंच खूप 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 छान टेस्ट लागते. म्हणजे नाही का अगोदर तर मी ना कारलं अजिबातच खात नव्हते, बट he recipe माझ्या मम्मीने मला सांगितली आहे आणि ती रेसिपी जेव्हापासून म्हणजे जेव्हा मी फर्स्ट टाईम केलेली तेव्हा खरं सांगते खूप म्हणजे खूप छान झालेली आणि तेव्हापासून मी हे कारलं खाण्यास चालू केलेलं आहे. त्यामुळे मी म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करूया. जे कोणी कारलं खात नसतील ते सुद्धा कारलं नक्की खातील आवडीनं. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. खरंच सांगते मी, खरंच अजिबातसुद्धा कारलं ना कडू लागत नाही, खूप छान लागते. आणि भाजी आहे ना अशी एकदम खूप पातळ नाही बघा करायची, एकदम अशी सरभरीत करायची. त्यामुळे चपातीसोबत भाकरीसोबत आपण कशासोबतही ही ट्राय करू शकतो. तर इथे काही अजून कारलं व्यवस्थित शिजलेलं नाही आहे आपलं, म्हणजे खूपच कच्चं आहे ते, त्यामुळे मी थोडा वेळ परत ठेवून दिलं. आता कारलं व्यवस्थित शिजलेलं आहे. तर आपल्याला हे कारलं शिजलेलं आहे ना त्यामध्ये थोडंसं पाणी आहे, ते पाणी ओतून काढायचं आहे. आणि हे पाणी ओतून काढल्यानंतर अजून दुसऱ्या स्वच्छ पाण्याने आपल्याला परत ही कारली छान धुवून घ्यायची आहेत आणि त्यामध्ये जे काही कडवटपणा असेल ते सगळं कारलं एकदम असं पिळून काढायचं आहे बघा. हे पाणी ओतून घेऊन कारली अशी हातानं दाबून प्रेस करून त्याच्यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे अजून ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि हे सगळं पाणी व्यवस्थित काढून घेतल्यानंतरनं आपल्याला यामध्ये मसाला भरायचा आहे जो की आपण बनवून ठेवलेला आहे. सारण थोडक्यात बोलूया आपण, तर ते सारण आपल्याला यामध्ये भरून घ्यायचं आहे. तर मी ते भाजी करण्यासाठी कढई परत गरम करायला ठेवलेली आहे. तर कढई जोपर्यंत आपली गरम होती आहे तोपर्यंत आपण इथे छान असं कारल्यांमध्ये सारण भरून घेऊया. तर सगळ्या कारल्यांमध्ये हे एक सारण आहे ना तुम्ही एकदम मस्त छान असं भरा, जेणेकरून म्हणजे नाही का एकदम थोडं थोडं नाही भरायचं, जेवढं या कारल्यामध्ये बसतंय ना तेवढं सारण यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. कारण की हे बघा काही कारली काय झाली आहेत म्हणजे नाही का जास्त कट केल्यामुळे थोडीशी एकदम खाली गेलीत, पण काय प्रॉब्लेम नाही, एक दोन एवढं काय नाही होत. आणि बाकी सगळ्यांमध्ये मी छान असा मसाला भरून घेतला आहे. तसंच तुम्हाला छान मसाला भरून घ्यायचा आहे याच्यामध्ये. तोपर्यंत आपली कढईसुद्धा गरम होती आहे. म्हणजे एकदा कढई गरम झाली की छान अशी फोडणी बसते, छान तडका बसतो आणि व्यवस्थित भाजी होते. नाहीतर मग असं एकदमच असं तेल थंड असेल तर मग छान नाही लागत बघा आणि छान होत पण नाही. त्यामुळे इथे छान असं हे बघा तेल गरम झालेलं आहे आणि यामध्ये ही आपली जी कारली आहेत ना ज्यामध्ये आपण मसाला भरला आहे छान, ती अशी फ्राय करून घ्यायची आहेत बघा अशा पद्धतीनं. कारण की सगळं तर आपण यामध्ये ॲड केलेलं आहे या मसाल्यामध्ये, जो काही आपण सारण बनवून ठेवलं आहे त्यामध्ये सगळं काही ॲड केलेलं आहे, त्यामुळे एक्स्ट्राचं काही ॲड करायची आपल्याला गरज नाही आहे. सो जस्ट फक्त 2 मिनिट हे आपण झाकण त्याच्यावरती ठेवून ठेवूया. तर बघा किती सगळा चेंज झाला आहे, खूप छान असं फ्राय झालेलं आहे बघा ही कारली आपली. आणि आता हा एक्स्ट्राचा जो मसाला आहे ना तो सगळा यामध्ये असा व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे.
त्याचे नाही का थोड्याशा अशा गाठी वगैरे झाल्या असतील तर त्या सगळ्या व्यवस्थित फोडून घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये पाणी ॲड करायचे. जशी तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी हवी असेल त्या पद्धतीने त्या प्रकारे तुम्ही पाणी ॲड करू शकता भाजीमध्ये. तर इथे बघा एवढी कन्सिस्टन्सी ठीक आहे, एवढं पाणी ठीक आहे. त्यामुळे मी आता बस केलं आहे पाणी आणि गॅस हाय फ्लेमवरती करून थोडीशी उकळी आल्यानंतर ना तुम्हाला गॅस कमी करून टाकायचं आहे. तर हे बघा आपली भाजी रेडी झालेली आहे आणि खरंच तुम्ही बघू शकता एकदम छान दिसते भाजी आणि असं नाही का तिचा थोडासुद्धा स्मेलसुद्धा येत नाही आहे कडवट असा, अजिबात नाही. खूप छान लागते, स्मेल खूप छान येतो आहे आणि टेस्टसुद्धा ह्या भाजीची खूप छान लागते. तर अशा पद्धतीने जर तुम्ही टेस्टी भाजी बनवून मुलांना खायला दिली तर मुलं नक्कीच आवडीने खातील. तुम्हाला काय वाटतं याबद्दल? तुम्ही नक्की ट्राय करून बघा माझी ही रेसिपी आणि नक्कीच तुमची भाजीसुद्धा खूप छान होईल, मुलं आवडीनं खातील आणि तुम्हीसुद्धा खरंच आवडीनं खाताल. जे लोकं कारलं खात नसेल ते. आणि कारलं आपल्या शरीरासाठी खरंच छान असतं, कडू असतं ते म्हणून आपण खात नाही, बट अशा पद्धतीनं जर रेसिपी ट्राय केली तर अजिबातसुद्धा भाजी कडू होणार नाही आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय.